श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, संगत कशी पण असू द्या, घडणं किंवा बिघडणं दोन्ही आपल्याच हातात असतं. आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. पहिलं म्हणजे त्यांना तुमची भीती वाटते. दुसरं, ते स्वतःचा द्वेष करतात. तिसरं, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर वाट दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त आर्ततेने साद घाला. श्री स्वामी समर्थ. ज्यांचं शरीर सुंदर आहे त्यांना दुनिया पसंत करते आणि ज्यांचा आत्मा, विचार ज्यांचे सुंदर आहेत त्यांना स्वामी पसंत करतात. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर. जास्त टेन्शन घ्यायचं नाही. डोळे बंद करायचे आणि म्हणायचं, श्री स्वामी समर्थ. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार.
सदैव करावे मनी स्वामींचे नामस्मरण, अंधारातही दाखवतील ते आशेचा किरण. श्री स्वामी समर्थ. सहमत असाल तर कमेंटमध्ये मी स्वामी भक्त आहे असं लिहा.
सर्वांचे जीवन आनंदाने भरू दे. स्वामी कृपेने साऱ्यांचे दुःख दूर होऊ दे. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ सांगतात, ॲटिट्यूड असा ठेवा की लोक तुमच्या मागे धावतील. तुम्हाला जर कधी काही बनायचं असेल तर एका गरुडाप्रमाणे बना, पण पोपट कधीच बनू नका. कारण पोपट नुसता बोलतो पण तो उंच उडू शकत नाही आणि गरुड फार कमी बोलतो पण खूप उंच उडतो. गरुड हा इतर पक्ष्यांचा राजासुद्धा आहे. प्रत्येक व्यक्तीने या गरुडाकडून शिकलं पाहिजे. गरुड एकटाच उडेल, परंतु चिमणी किंवा इतर लहान पक्ष्यांबरोबर कधीच उडणार नाही. गरुड एकतर नेहमी गरुडांसोबतच उडतो. हेच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या निगेटिव्ह लोकांच्या पासून दूर राहायला शिकवते. आणि अशा लोकांपासून दूर एकटेच राहा, काही फरक पडत नाही, कारण हीच ती वेळ असते स्वतःला जाणून घेण्याची, स्वतःला समजून घेण्याची.
गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत असते. गरुड आपली शिकार 5 किलोमीटर अंतरावरून सुद्धा पाहू शकतो. एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कितीही कठीण असू देत, ते आपलं ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातून खूप मोठा धडा शिकण्यासारखा आहे. म्हणजेच तुमची दृष्टी, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते मिळवणं कितीही कठीण असलं तरी ते तुम्ही मिळेपर्यंत गरुडाप्रमाणेच मागे हटू नका. गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही. तो नेहमी जिवंत प्राण्यांची शिकार करतो आणि हेच आपल्याला शिकवतो की आपला भूतकाळ मृत झाला आहे. त्यामुळे त्या कुजलेल्या विचारांकडे लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखावतात, त्यांना जिथे आहे तिथे राहू द्या. तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे, त्याला तुमच्या वर्तमान काळात स्थान देऊ नका. कारण एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ कधीही तुम्हाला वर्तमानात राहून देणार नाही. तुमच्या भूतकाळात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असेल, पण ते घडून गेलेलं आहे, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं नाही. ते सर्व विचार, आठवणी मृत झालेले आहेत. जेव्हा वादळ येत असेल तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळी पक्षी लपून बसतात, पण गरुड खूप एन्जॉय करतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्याच्या मदतीने अधिक उंचीवर झेप घेतो आणि उंच उडताना तो इतका उंच उडतो की ढगाच्या वरही पोचतो. आणि त्यातून शिकण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे. संकटातही मार्ग शोधायचे असतात, नाहीतर छोटी छोटी संकट मोठी वाटायला लागतात. कोणीतरी म्हटलं आहे, प्रत्येक मोठे आव्हान आपल्यासमोर एक उत्तम संधी आणत असतं. तेव्हा त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही त्या संधी ओळखाल त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणींवर मात कराल.
गरुड नेहमी त्याच्या घरट्यातून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाचे पिल्लू त्यात आरामात राहू नये. कारण एकदा जर पिल्लाला तशीच सवय लागली तर ते तिथेच राहायला लागेल आणि ते आळशी होईल. गरुड हा पक्षी असून देखील त्याला हे माहीत आहे की कम्फर्ट झोनमध्ये कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. पण आपण माणूस असूनही अनेक लोकांना हे समजत नाही की तुम्ही जितके कम्फर्ट झोनमध्ये राहाल तितकेच तुमचे आयुष्य भविष्यात अधिक अवघड होईल.
प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.